डोळे मागून घे, दृष्टी मागून घे, तुझा संसार मला बघता येईल. म्हणले ठीक आहे. वल्ला काय गेले, वल्ला म्हणले गणपती बाप्पा प्रसन्न झाले, काय मागायचं आहे ती मग? त्यांनी सांगितलं काय नको जास्त, म्हणजे सोनं माग. काय सांगितलं? सोनं माग. पत्नी काय गेली, अगं म्हणजे देव प्रसन्न झाला, काय पाहायचं मागायचं आहे ती माग. तिनं म्हणजे काय करायचं आहे मग? पुत्र प्राप्ती शांती मिळावी आपल्याला. परत गेली देवा, पण देवाला तिघाची कारण देवाने सांगितलं एक एक बरंच मागायचंय. काय मागायचंय? एकच मागायचं, बाकीचं डबल मागायचं नाही. म्हणजे ठीक आहे. तो बी भक्त हुशार होता, ध्यान धारणा तपश्चर्या केली होती महाराजांनी. मागताना सुद्धा अक्कल पाहिजे बरं का देवापाशी. देवापाशी देव देतो, कारण देतो तेव्हा देतो ऐसा ससे उदार. आ घेतो तेव्हा देशी ऐसा ससे उदार. आ काय देवा तुमचा हा स्वभाव,
काय देवा तुमचा हा स्वभाव,
काय देवा तुमचा हा स्वभाव,
काय देवा तुमचा हा स्वभाव.
घेशो तेव्हा देशी ऐसा ससे उदार, घेशो तेव्हा देशी ऐसा ससे उदार. देव आधी घेतो तुमच्याकडून आणि मग तुम्हाला देतो महाराज. आणि त्या भक्ताने सांगितलं, डोकं चालवलं, ए देवा तुम्ही मला जर देणार असाल तर, कारण माझ्या आईनं त्या सोन्याच्या पाळण्यामध्ये तो नातू झोपलेला पाहावा. सोन्याच्या ह्याच्यामध्ये पाळण्यामध्ये माझा नातू झोपल्याला पाहावा. म्हणजे एक आईला दृष्टी द्यावी लागली, दोन सोनं द्यावं लागलं, त्यांची इच्छा पूर्ण केली, आणि पत्नीला पुत्र प्राप्त करून द्यावा लागला. म्हणजे तिघांच्याही इच्छा पूर्ण करणं, म्हणजे मागता आलं पाहिजे देवापाशी. फक्त याचा आपण फक्त.